मराठी निबंध माझा आवडता ऋतू हिवाळा. हिवाळा म्हणजे गवताच्या पातीवर सावरलेलं दव, सोनेरी किरणांनी नटलेली सकाळ, अंगणात खेळणारी थंडी. हिवाळा म्हणजे स्वेटरची शोधाशोध, पहाटेचे धुके आणि गरम गरम चहा भजी. हिवाळा माझा आवडता ऋतू आहे. हिवाळ्यात सर्व वातावरण प्रसन्न असते. दिवसाचे ऊन ही हवेहवेसे वाटते. थंड वातावरणामुळे दमछाक होत नाही. दिवसभर ताजेतवाने वाटते. मला हिवाळा ऋतू आवडतो कारण यात उन्हाळ्याचा घाम नाही आणि पावसाचा चिखलही नाही. हिवाळ्याच्या अशा आल्हाददायक वातावरणामुळे खूप लोक कुटुंबियांसोबत सहली काढतात. शाळेची वार्षिक सहलसुद्धा याच ऋतूमध्ये काढली जाते. हिवाळ्यातील प्रवास आपल्याला दमवत नाही. या उलट पावसाने रंगवलेले हिरवेगार डोंगर, पर्वत, दऱ्या, निखळ पाण्याने वाहणाऱ्या नद्या सारा प्रवास एक सुखद अनुभव बनवतात. हिवाळ्याच्या थंडी रात्री पांघरुणात शिरून झोपही छान लागते. सकाळी उठावेसे वाटत नाही, पण पहाटेच्या धुक्यात फिरण्याची एक वेगळीच मजा असते. अगदी ढगांमध्ये चालल्यासारखे वाटते. गुलाबी थंडी, धुके, सर्वत्र प्रसन्न वातावरण. हिवाळ्यातली दसरा, दिवाळी, ख्रिसमस सारखे सण या सर्वांमुळे मला हिवाळा ऋतू खूप आवडतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.